मॅडम, मॅडम,
हां. हं. हां, बोला. काय झालंय?
अ, मॅडम, मला साहेबांनी इथे पाठवलंय.
ते सगळं ठीक आहे. का पाठवलंय तुला?
घरी कुठली तरी फाईल विसरलेत, तीच आणायला मला पाठवलंय.
आह, जेव्हा बघावं तेव्हा हेच असतं त्यांचं. काहीतरी विसरूनच जातात. अच्छा ठीक आहे. फाईल कुठे ठेवली आहे काही सांगितलंय का त्यांनी?
हो, त्यांनी सांगितलंय ना, बेडरूमच्या कपाटातच त्यांनी ती फाईल ठेवली आहे.
ठीक आहे. तू आत जाऊन घे. मला किचनमध्ये थोडं काम आहे.
ठीक आहे, तुम्ही किचनमध्ये आपलं काम करा मॅडम, मी बेडरूममधून ती फाईल घेतो मॅडम.
हां, ठीक आहे.
हं. आहा, अरे वा, मस्त माल आहे. ही कोण असेल बरं? मॅडमची बहीण तर नसेल? हं, चला आपलं काम बघूया. साहेबांनी फाईल कुठे ठेवली आहे? आ, मिळाली. हं. हं. हं, कदाचित हीच फाईल असेल. हा. हाय. अरे, हं. हे काय? ही तर अशी झोपली आहे जसा मी आलो याचा तिला पत्ताच नाही. आणि मुलगी पण मस्त आहे. हिच्या सोबत एक फोटोच घ्यावा. मॅडमच्या येण्याआधी एक सेल्फी घ्यावा. अरे, अहं? कुठल्या अँगलनी पाहावं तर मीच नमुना दिसतोय. छे, डोकंच आउट झाला. अहं, हा अँगल चांगला आहे, मजा आली. एक क्लोजअपही घेतो मी आता.
हे काय करतोयस तू?
अ, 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 ते मॅडम, मी तर बस मी अ,
तुला कबटमधून फाईल घेऊन निघायला सांगितलं होतं ना मी?
अ,
आणि तू आहे की तिच्या बाजूला लेटून फोटो काढतोयस?
अरे नाही मॅडम, असं काहीच घडलं नाही मॅडम. मी तर बस ते अ, तोवर तुम्ही आलात मॅडम. जो विचार तुम्ही करताय तसं काहीच नाही घडलं मॅडम.
तू तिच्या बाजूला बसला याच्यावरच तुला पोलिसांमध्येच टाकायला हवं.
म म म मॅडम मॅडम सॉरी मॅडम, नकळत माझ्याकडून चूक झाली मॅडम, प्लीज मॅडम.
छी!
हं. काय ताई, का उठवलं?
अ,
का ओरडतेस? काही प्रॉब्लेम आहे का?
असं सगळं काही नाहीये. तू आधी जा इथनं.
अ, ठीक आहे मॅडम.
हं.
अ, अ,
ए थांब. फाईलला हात नको लावू.
अ,
मीच त्यांच्याकडे फाईल देऊन देईल आणि उद्यापासून तू नोकरीवर येऊ नको. निघ इथनं.
अ, ठीक आहे मॅडम. अ, अ.
काय झालं ताई? ड्रायव्हरला कामावरून का काढलं? तो बिचारा गरीब आहे ना.
बिचारा, माहितीये त्यांनी काय केलं?
हं. काय केलं त्यानी?
हॅलो?
अ, मी ड्रायव्हरला पाठवलं होतं ना की फाईल घेऊन यायची आहे म्हणून. तो तिकडे आला होता का? फाईल पाठवलीस का?
नाही हो, मी छोटूच्या हाताने पाठवते.
का? काय झालं? काही गडबड आहे का?
मी त्या ड्रायव्हरला नोकरीवरून काढलंय.
अरे का? काय झालं?
ते सगळं मी नंतर सांगते. हॅलो?
हां, बोल ना.
ऐका, बलून डेकोरेशनसाठी कोणाला तरी पाठवा असं म्हटलं होतं मी. तुम्ही सांगितलं की नाही कोणाला?
अरे बाप रे! मी तर विसरलो. थांब, त्यांना लगेच फोन करून पाठवतो.
काय म्हणताय? आता तर खूप उशीर झालाय. आता थोड्याच वेळात तो शाळेतनं पण येईल. तो येण्याच्या आधीच घर सगळं डेकोरेट करून ठेवलं तरच छान वाटेल ना? तेव्हाच तर तो बघेल आणि खुश होईल. तुम्ही नेहमीच असं करता. नेहमीच लेट करता.
अगं सॉरी गं, मी कामाच्या टेन्शनमध्ये विसरलो.
ठीक आहे, ठीक आहे. बलून डेकोरेशन करणाऱ्याला जरा लवकर पाठवा.
आत्ता लगेच पाठवतो.
ते सगळं ठीक आहे. तुम्ही कधी येणार आहात?
आज तर ऑफिसमध्ये खूप सारं काम आहे गं. संध्याकाळी नक्की येईल.
बरं ठीक आहे. तुम्ही संध्याकाळी या, पण बलून डेकोरेशनवाल्याला आधी पाठवा.
हं, तू सांगितलं ना, आता लवकरात लवकर पाठवतो मी त्याला.
ठीक आहे. आता फोन ठेवते.
ठीक आहे, ठेव.
अ, कोण?
अ, मॅडम त्याचं असं आहे की
अच्छा, बलून डेकोरेशन करण्यासाठी आला आहात?
अं?
तुला माझ्या नवऱ्यानेच पाठवलंय ना?
अ?
या ना, आत या.
हं.
अरे, मी जे पण म्हणतेय तुला नीट ऐकू येत आहे की नाही?
अ. अ.
पुतळ्यासारखे उभे आहात तुम्ही.
अ.
आताच खूप उशीर झालेला आहे. लवकर येऊन बलून डेकोरेशन सुरू करा.
अ.
लवकर चल.
अ.
अरे काम सुरू करा.
अ. हं.
कोणत्या कोणत्या कलरचे बलून्स आणले आहेत?
अ. मॅडम कलर
ठीक आहे, ठीक आहे. माझा किचनमध्ये खूप काम राहिलेलं आहे. माझ्या मुलाला शाळेतनं यायला एक तास उरलेला आहे. तेव्हापर्यंत तू सगळं घर ना खूप छान डेकोरेट करून ठेव. ठीक आहे ना?
अ. ठीक आहे. अ.
हं, ठीक आहे. हं. अरे तू कबर्डच्या आतमध्ये काय करतोयस?
अ, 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 मॅडम, मी इथे बलून डेकोरेशनच करत होतो.
तुला तर मी बलून डेकोरेशन करायला सांगितलं होतं ना? काय म्हटलं? बलून डेकोरेशन करतोयस? कुठे? कबर्डच्या आतमध्ये?
अ, ब हो ना मॅडम. नेहमी कपाटातच दागिने आणि पैसे ठेवलेले असतात ना, म्हणून मी तिकडे बलून डेकोरेशन करत होतो मॅडम.
हं?
मी प्रत्येक घरात जाऊन त्या घरात कोणी आहे की नाही याची शहानिशा करून त्या घरात चोरी करणारा मी एक चोर आहे. पण तुझ्या घरी मी पाणी प्यायला आलो होतो, पण तूच मला तुझ्या घराच्या आत येण्यासाठी भाग पाडलास. आणि मग अ, घरी आल्यावर मी रिकाम्या हाताने जाऊ का? तुझ्या घरी जितके दागिने आणि पैसे असतील ना सगळ्यांना उचलून घेऊन जाईन मी.
हां?
आधी मला हे सांग, या कपाटात दागिने पैसे वगैरे काही आहेत की नाही?
दागिने? सगळे दागिने तर बँकेत गहाण ठेवले आहेत.
काय बोललीस? सगळे दागिने बँकेत गहाण ठेवलेत आणि आता घरी काहीच नाहीये का?
हो. काहीच नाहीये.
ही गळ्यात चेन काय करते?
हो.
काढ त्याला.
माझ्याकडे जितके पण दागिने होते त्या सगळ्यांमधनं फक्त हेच राहिलंय. मी नाही देणार.
ऐक, इमानदारीने काढून देते की नाही? नाहीतर मीच काढतो ती.
अजिबात देणार नाहीये मी.
जर मी हात ठेवला ना तर तुझा जीव तुझ्या हातूनच निसटेल. ठेवू का मग हात?
अरे अरे नाही, देते मी.
लवकर दे.
हं. हं.
हम्म. आणि ऐक, मी गेल्यानंतर जर तू पोलिसांना फोन केलास ना तर पुन्हा तुझ्या घरी येऊन इकडे जितकं सामान असेल ना सगळंच उचलून घेऊन जाईन. मी जातपर्यंत आवाज करायचा नाही.
अरे देवा, कोण आहे माहिती न करता आतमध्ये घेणं किती कठीण पडलंय. विश्वास ठेवून घराच्या आत घेतलं, माझ्याकडे एक दागिना होता तो पण गेला. यानंतर जर कोणी आलं तर तो कोण आहे, काय आहे सगळं विचारूनच आत घ्यायचं. हं. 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 हं.
अगं हे काय, इतक्या वेळची झोपली होतीस तू? संडे असला तर बारा वाजताही तुमची झोप नाही उघडणार.
या ना काका, आत या ना, आत येऊन बसा.
हं. हं. अ, अ. हं. हं. हे सांग, आई कुठे गेली?
हं. कुठल्यातरी नातेवाईकाचं लग्न आहे म्हणून गावाला गेलीये काका.
हो हो.
हं.
हं, ठीक आहे ठीक आहे. तुला झोप येत असेल तर जाऊन झोप तू.
हं. आता काय झोपायचं? झोप तर सगळी उडलीये.
हो. <chuckles>
तुम्ही इथेच थांबा, मी जाऊन जरा फ्रेश होऊन येते.
हं? हं, अच्छा ठीक आहे.
या ना काका, नाश्ता करूया.
हं? हो, तर तुझी आई जेवण बनवून गेली आहे का बाहेर?
हो काका.
हं, चल आपण दोघंही जेवूया.
हं.
हे घ्या काका, खा ना.
हं, thank you. तूही बसून जेव ना.
काही हरकत नाही काका, मी नंतर खाईल ना.
हं. अश्विनी, बाहेर ये ना.
काका, आतमध्ये खूप काम आहे काका.
अगं ऐक ना, तुझ्याशी बोलायला तुला बोलावतोय मी. जरा ये ना. हं.
बोला काका.
जवळ येऊन बस ना.
हरकत नाही, काय झालं?
ऐक, मी तुला काही खाणार नाहीये. येऊन बस तर.
हं.
हं. अजून अ, अभ्यास वगैरे कसा सुरू आहे?
अ, सगळं व्यवस्थित चाललंय.
हं. आणि अ, तुझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या कशा आहेत?
अ. पुढच्या आठवड्यात माझी एक्झाम आहे. मी जाऊन अभ्यास करते. हं.
अ?
हं. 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 अ, अ, काय झालं? अरे देवा! त्या मूर्ख माणसाने माझं आयुष्य बरबाद केलं. <chuckles>